पर्शियन साम्राज्य आणि ग्रीस यांच्यातील लढाया या मुद्द्याची चर्चा आपण आज करणार आहोत. मागच्या तासाला म्हणजे सुट्ट्यांपूर्वी आपण भारत आणि इराण या प्रकरणाची सुरुवात केलेली आहे आणि याच्यामध्ये भारतीय उपखंड, इराण, पर्शियन साम्राज्य आणि ग्रीस यापैकी पहिल्या मुद्द्याची चर्चा आपण केलेली आहे, भारतीय उपखंड आणि इराण. दुसरा मुद्दा पर्शियन साम्राज्य आणि ग्रीस यांच्यातील लढाया. या काळामध्ये पर्शियालाच अखमोनिया किंवा अखमोनियन साम्राज्य असं देखील म्हटलं जात होतं. ग्रीक इतिहासकारांनी अखमोनीय साम्राज्य आणि ग्रीक नगरराज्य यांच्यामध्ये वारंवार झालेल्या लढायांबद्दल माहिती लिहून ठेवलेली आहे. त्यामध्ये पहिला इतिहासकार हिरॉडॉटस या इतिहासकाराने केलेलं लिखाण हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पर्शियातील किंवा पश्चिम आशियातील राज्य तसेच भूमध्य समुद्रातील ग्रीक बेटावरील नगरराज्य अखमोनीय सम्राटांनी प्रथम जिंकले. या प्रदेशामधील राज्यांशी त्यांच्या छोट्या मोठ्या लढाया होत राहिल्या. या लढायांमध्ये आयोनियाच्या ग्रीकांनी अखमोनीय सत्तेविरुद्ध केलेला उठाव महत्त्वाचा मानला जातो. दुसरा सायरस याने इसवी सन पूर्व सहाव्या शतकाच्या मध्यावधीच्या सुमारास भूमध्य समुद्राच्या उत्तरेला असलेलं लिडिया हे राज्य जिंकलं. त्यामुळे लिडियाच्या सत्तेखाली असलेली आयोनियातील ग्रीक नगरराज्य आपोआपच अखमोनियन साम्राज्यात समाविष्ट झाली. आयोनियातील ग्रीक हे ग्रीसमधील अथेन्समधून स्थलांतर करून ॲनाटोलियात म्हणजेच तुर्कस्तानच्या आशियामधील भूभागात आलेले होते. या प्रदेशाला या प्रदेशाला आशिया मायनर असं म्हटलं जातं. पहिल्या दारियुसच्या काळात आयोनियातील सर्व ग्रीक नगरराज्यांनी एकत्रित येऊन अखमोनीय सत्तेविरुद्ध उठाव केला. पाच वर्षाच्या दीर्घ संघर्षानंतर अखेर अखमोनीय सेनाप्रमुखांना एकत्रित झालेल्या ग्रीकांचा पराभव करून आयोनियन बंडाचा पूर्ण बिमोड करण्यात यश आलं. या उठावाच्या अपयशाचे परिणाम ग्रीस आणि पर्शियाच्या पुढील काळातील परस्पर संबंधाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. उठावाच्या वेळी आयोनियन ग्रीकांना ॲथेन्स आणि एरिट्रिया या ग्रीसमधील नगरराज्यांनी मदत केली. त्याचे निमित्त करून पहिला दारियुस अथेन्सवर चाल करून गेला. ॲथेन्सजवळच्या मॅरेथॉनच्या मैदानावर ही लढाई झाली, म्हणून या लढाईला मॅरेथॉनची लढाई असं म्हटलं गेलं. या लढाईत पहिल्या दारियुसच्या सैन्याला पराभव पत्करावा लागला. पहिल्या दारियुसचा वारस झेरेक्सेसने पुन्हा एकदा ग्रीसवर स्वारी केली, मात्र त्यालाही माघार घ्यावी लागली. त्यानंतरही ग्रीस अखमोनीय सत्तेविरुद्ध दीर्घकाळ संघर्ष सुरू राहिला. सरतेशेवटी अथेन्स आणि इतर नगरराज्यांच्या ग्रीक संघाने आयोनियामधील ग्रीकांना स्वतंत्र करण्यासाठी तेथील अखमोनीय सत्तेविरुद्ध लढा पुकारला. या संघर्षामध्ये कुठल्याच पक्षाला निर्णायक विजय मिळाला नाही आणि इसवी सन पूर्व चारशे एकोणपन्नासमध्ये ॲथेन्सच्या नेतृत्वाखालील ग्रीक संघ आणि अखमोनीय सत्तेमध्ये तह झाला. या दीर्घकाळ चाललेल्या संघर्षामध्ये अखमोनीय सत्ता दुर्बळ होत गेली. ग्रीक आणि अखमोनीय संघर्षाचे दूरगामी परिणाम राजकीय आणि आर्थिक क्षेत्रावर होणे अपरिहार्य होते. परंतु त्याचा आणखी एक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने झालेला परिणाम होता मॅसेडोनियाचा राजा तिसरा अलेक्झांडर म्हणजेच जगज्जेता सम्राट सिकंदर याने पर्शियावर केलेली स्वारी हा परिणाम होय. तर या ठिकाणी आपण या पहिल्या मुद्द्याची चर्चा केलेली आहे.
याला अनुसरूनच आणखी काही जो भाग आहे तो आपण पुढच्या तासाला त्याची चर्चा ही करणार आहोत. धन्यवाद.